तुम्हाला माहिती आहे का, सीतेमातेने प्राणप्रतिष्ठा केलेल्या या मंदिरातील विहीर समुद्रकिनारी असून देखील 12ही महिने गोड्या पाण्याने भरलेली असते. आपल्या Mala Kokan Baghaychay या सिरीजच्या भाग 40 मध्ये याच इंटरेस्टिंग गोष्टीची संपूर्ण माहिती घेण्यासाठी मी आज आलोय गुहागर मधील असगोली या गावी. गुहागर पासून फक्त 3 किलोमीटर अंतरावरती असगोली या छोट्याशा पण निसर्गरम्य गावात एक प्राचीन मंदिर आहे, श्री वाळुकेश्वर देवस्थान. या मंदिराचा परिसर इतका सुंदर आहे की आपण इथे आल्यावर एखाद्या हिरव्यागार बगीचात उभा असल्याचा आपल्याला भास होतो. हे फक्त मंदिर नसून या पुरातन मंदिरात स्वयंभू शिवलिंग पाहायला मिळते आणि त्या शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा पतिव्रता सीतामाईच्या हस्ते झालेली आहे असा उल्लेख गुहागर महात्म्य या जुन्या पुराण पोथीमध्ये सापडतो. सन 1958 साली गावातील भंडारी, लिंगायत, गुरव, तेली व अन्य समाजातील मंडळींनी एकत्र येऊन श्री वाळुकेश्वर उत्सव व मंडळ स्थापन करून महाशिवरात्र उत्सव साजरा करण्यास प्रारंभ केला. ताम्र नदी व समुद्र संगम तीरी या मंदिराची स्थापना झाल्याने ही तपोभूमी आहे. निसर्गरम्य अशा परिसरात या मंदिरानजीकच अरुणा व वरुणा अशी दोन जलकुंडे आहेत आणि याच जलकुंडापासून जवळपास 100 ते 200 पावलांवरती समुद्र किनारा आहे. पण चमत्कारिक गोष्ट म्हणजे जेव्हा समुद्राला भरती येते आणि हा जलकुंड खाऱ्या पाण्याने संपूर्ण भरतो, असं असूनही त्याला लागून असलेल्या या छोट्याशा विहिरीत निळसर आणि गोड असं स्वच्छ पाणी पाहायला मिळतं. तर मंडळी, असगोलीच्या या प्राचीन मंदिराला नक्की भेट द्या आणि त्यासाठीच आपल्या व्हिडिओला आत्ताच सेव्ह करा. आणि तुमच्या गावी सुद्धा अशी काही ठिकाणं असतील तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा किंवा मेसेज करा. आणि दररोज नवनवीन ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा.